नमस्कार. अचानकपणे संकर्षणच्या समोर त्याची मेलेली बायको म्हणजे पल्लवी हिला आकाशने आणून उभं केलेलं असतं. त्यामुळे संकर्षण एकदमच हवाक झालेला असतो. संकर्षण लगेचच आता पल्लवीला बोलू लागतो, पल्लवी तू तू जिवंत आहेस? त्यावर लगेचच आता पल्लवी म्हणत असते, हो संकर्षण, मी जिवंत आहे. त्यावर आता संकर्षण जवळ येतो आणि पल्लवीला हात लावून बघतो आणि म्हणत असतो, हो तू तर जिवंत आहेस, पण हे कसं शक्य आहे? तू तर आकाशने धडक मारलेल्या गाडीमुळे मेली होतीस ना? त्यावर संकर्षणला आकाश म्हणत असतो, संकर्षण हा सगळा आमचा डाव होता. खरं तर पल्लवी यांना माझ्या आत्याने याआधीच किडनॅप करून ठेवलं होतं आणि तिनेच असा बनाव केला होता की आकाशकडून हा ॲक्सिडेंट घडलाय म्हणून. त्यावर मात्र आता थेट संकर्षण म्हणत असतो, काय एवढा मोठा सगळा डाव या रागिणी पटवर्धनने रचला होता? त्यावर लगेचच पल्लवी म्हणत असते, हो हो संकर्षण, आता तूच बघ, एकतर या बाईने तुला माझ्यापासून एवढा लांब ठेवलं आणि मला नको नको ते त्रास देखील दिलं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट संकर्षण म्हणत असतो, काही झालं तरी या रागिणी पटवर्धनला मी सोडणार नाही, तिला तिच्या केल्याची शिक्षा मी मिळवून देणारच. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण जितकं सोपं वाटतंय तितकं सोपं नाही आहे, कारण हा जो रागिणी पटवर्धनने रचलेला डाव आहे ना, तो डाव ती खूपच आधीपासून लढत असणार आहे. पण आपल्याला तिला जर खरंच शिक्षा मिळवून द्यायची असेल ना, तर मात्र रागिणी पटवर्धनला गाफील ठेवूनच तिच्यावर वार केला पाहिजे. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, भूमी काळजी करायची गरज नाहीये, एकदा माझं डोकं फिरलं ना तर मात्र मी कोणाचंच ऐकत नाही. या रागिणी पटवर्धनला तर तिची योग्य शिक्षा मिळवून देणारच. आणि अशातच आता संकर्षण पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, थांब संकर्षण, इतकी घाई करू नकोस, आधी आपल्याला रागिणी पटवर्धन हिच्या विरोधात काही ना काही पुरावा हा गोळा केलाच पाहिजे. त्यावर पल्लवी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही लोक, पुरावा तर मी स्वतः आहे, मी स्वतः तिच्या विरोधात साक्ष देऊ शकते. त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, नाही हा नाही पल्लवी, असं नाही होऊ शकत, कारण रागिणी पटवर्धन तुझी साक्ष फेटाळून लावू शकते. असा काहीतरी दमदार पुरावा पाहिजे, जो पुरावा पाहिल्यानंतर सगळ्यांना असं वाटेल की हो, रागी पटवर्धनच दोषी आहे. आणि अशातच आता भुई म्हणत असते, चला तर मग माझ्याकडे असा एक पुरावा आहे. आणि लगेचच आता भूमीने मानसीला कॉल केलेला असतो. मानसीने कॉल उचलल्यावर मानसी म्हणत असते, हां बोल भूमिताई. त्यावर भूमी म्हणत असते, मानसी हे बघ, रागिणी पटवर्धन म्हणजे आत्या ही जी आहे ना, ही खूपच षडयंत्री बाई आहे. हिच्या विरोधात मला एक ना एक पुरावा शोधून दे, कारण हिने आमच्या पल्लवीला किडनॅप केलं होतं. रागिणी पटवर्धन हीच दोषी आहे या सगळ्या प्रकरणात. त्यावर मानसी म्हणत असते, हो ताई, हे मला कळून चुकलं आहे, कारण या पल्लवीला किडनॅप करण्यामागे या रागिणीचाच हात आहे. कारण या रागिणीने पौर्णिमाला असं म्हटलं होतं, पौर्णिमा आपल्याला लवकरात लवकर या पल्लवीच्या किडनॅपची जागा बदलावी लागणार आहे. त्यावर मानसी पुढं म्हणत असते, याचा अर्थ शंभर टक्के या रागिणीनेच किडनॅप केलं होतं. आता तर आपल्याला कोणत्या पुराव्याची गरज नाहीये, त्यामुळे आपण या रागिणी पटवर्धनच्या विरोधात नक्कीच पोलिसात तक्रार करू शकतो. आणि एकदा का आपण पोलिसात तक्रार केली तर पोलीस मात्र या रागिणी पटवर्धनला खेचत फरफटत नेतील आणि तिच्याकडनं खरं काय ते सत्य वधवून घेतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय, असं सगळं जर होणार असेल तर आताच्या आत्ता हिच्या विरोधात तक्रार ही केलीच पाहिजे, असं आता फायनली बोललं गेलेलं असतं. आणि तेवढ्यात आता संकर्षण म्हणत असतो, आकाश, भूमी, तुम्ही माझ्यासोबत असाल तर आत्ताच्या आत्ता चला. आणि लगेचच आकाश आणि भूमी तयार होतात, सोबत पल्लवीलाही घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. तिथे आता रितसर तक्रार संकर्षणने केलेली असते की या अमुक अमुक बाईने माझ्या बायकोला किडनॅप केलं होतं आणि असं काही केलं होतं की चित्र उभं करून मी तिचं अंत्यसंस्कार देखील केले आणि आता अचानक माझी बायको समोर आली आहे आणि तिने सगळं काही स्पष्ट केलं आहे की या सगळ्यामागे रागिणी पटवर्धनच आहे. त्यावर पोलिसांनी आता थेट मागचा पुढचा विचार न करता या रागिणी पटवर्धनला खेचत फरफटत आणण्यासाठी एक तुकडी पाठवलेली असते. इकडे रागिणी पटवर्धनला याचा थांगपत्ताही नसतो की थोड्या वेळानंतर तिच्याबरोबर काय होणार आहे. आणि अशातच आता रागिणी पटवर्धनला थेट कुत्र्यासारखं खेचत फरफटत तिथून आणलं जातं आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये डांबलं जातं. पोलीस स्टेशनमध्ये आणलेल्या रागिणीवर आता पोलिसांनी प्रश्नाचा भडीमार केलेला असतो, पण प्रत्येक प्रश्नाला ही रागिणी पटवर्धन डावलून टाकत असते. ती म्हणत असते, यात माझा काही हात नाहीये, प्लीज मला सोडा, मला यात अडकवण्यात येत आहे. त्यावर लगेचच आता थेट संकर्षण म्हणत असतो, रागिणी जास्त शहाणपणा करू नको, माझं डोकं फिरलं ना तर मी कोणाचंच काही ऐकणार नाही, तुला असे फटके देईन ना चांगलाच मस्ती उतरेल तुझी. त्यावर आता रागिणी म्हणत असते, संकर्षण जरा जास्तच बोलतोय असं वाटत नाही का तुला? माझ्या माझ्या पुतण्याच्या वयाचा आहेस तू, माझा पुतणा मला आत्या आत्या हाक मारतो आणि तू चक्क मला अरे तुरे करतोस. त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नकोस, आता थोड्याच वेळात तुझी मस्ती उतरणार आहे. आणि अशातच आता आपण पाहतोय हा जो रागिणी पटवर्धन असते, ती इकडे तिकडे पाहत असते, पण बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही तिच्या विरोधात काही करण्यात आलेलं नसतं. शेवटी तिने एका व्यक्तीला फोन लावलेला असतो जेणेकरून आपल्याला या सगळ्या प्रकरणातून सुट्टी मिळेल. पण त्या व्यक्तीने देखील आता रागिणीचा फोन उचललेला नसतो. इकडे आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, आत्या बस झालं, किती किती अजून करारनामे करणार आहात तुम्ही? तुमच्या एक गोष्ट लक्षात नाही आहे का? ज्याप्रमाणे तुम्ही वागताय ना त्याप्रमाणे पाहता खरंच तुम्हाला ना कधी अक्कल येईल देव जाणे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, भूमी या सगळ्यामागे तुझा हात आहे हे मला कळून चुकलंय. मला पोलिसात देण्यासाठी नक्कीच या संकर्षणला तू भाग पडला असशील, पण लक्षात ठेव, मला फार काळ इथे कोणी ठेवू शकत नाही आणि एकदा का मी इथून सुटले ना का मात्र तुझं तुझं काही खरं नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, काही होऊ दे, मी मात्र आज ऐकणार नाहीये. हिच्या विरोधात तक्रार नोंदवल्याशिवाय मी घरी जाणार नाहीये. आणि मग तिच्या विरोधात तक्रार नोंदवल्यावर संकर्षण तिथून चालता पडतो. पण पल्लवीने मात्र निघता निघता या रागिणीच्या दोन सटासट अशा कानाखाली दिलेल्या असतात. त्या कानाखाली पडल्यावर लगेचच आपण पाहतोय संकर्षण आता गपचूप तिथून निघून जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला वेगळं काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.